गेल्या पासष्ट वर्षात महाराष्ट्राने केलेली नेत्रदीपक प्रगती, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेचा प्रगल्भ विचार आणि सर्वदूर क्षेत्रामध्ये उत्तुंग झेप घेणारा महाराष्ट्र, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि गेल्या या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राने वेगवेगळ्या क्षेत्रांतील शिखरं शिखरं पादाक्रांत करत देशामध्ये एक विकसित पुरोगामी विचाराचं राज्य म्हणून आपला नावलौकिक निश्चितपणाने मिळवलेला आहे. आज महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने तमाम महाराष्ट्रवासियांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
सर, आजपासून राष्ट्रवादीचा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव सुरू होत आहे. चार दिवस हा महोत्सव चालणार आहे. काय नेमकं याच्या मागे संकल्पना आहे?
साडेचार वाजता ज्या हुतात्मा चौकच्या परिसरामध्ये एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान झालं त्या परिसराला नतमस्तक होत अभिवादन करत राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रमुख नेते आम्ही जांभोरी मैदानाकडे वरळीला जाणार आहोत आणि वरळीच्या आचार्य अत्रे चौकपासून एक महाराष्ट्राच्या सर्व क्षेत्रांतील आणि संबंध महाराष्ट्रातल्या प्रादेशिक विभागांतील आलेले जलमंगल कलश, मृद मंगल कलश याच्यासह भव्य दिव्य शोभायात्रा ही त्या परिसरातून निघणार आहे.
काहीच नाही विचार. Yes sir.
साडेसहा वाजता उद्घाटन होईल, दालनाचं सुद्धा उद्घाटन होईल आणि महाराष्ट्राची सगळी वैशिष्ट्य आहेत. आपल्याला विनंती करतो की आपण ती पाहिल्याच्या नंतर महाराष्ट्राचा प्रवास किती खडतर होता, पण महाराष्ट्रामधल्या नररत्नांनी बजावलेली अतुलनीय कामगिरी ही आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळेल. मुख्य कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध गीतकार जावेद अख्तर, प्राध्यापक विचारवंत सदानंद मोरे आणि संयुक्त महाराष्ट्रातल्या चळवळीतलं आपल्या प्रखर लेखणीतून मराठामध्ये लिखाण करणारे आणि नंतर सलग पन्नास साठ वर्षे विधिमंडळाचं संचलन करणारे मधुकर भावे यांना आम्ही त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. राष्ट्रवादी Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, माजी मंत्री नामदार छगन भुजबळ, नामदार हसन मुश्रीफ, आमदार आदिती तटकरे आणि अनेक मंत्री महोदय आज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ध्वजारोहणाच्या निमित्ताने आहेत.
हॅलो, ध्वजारोहण करण्यासाठी सगळ्यांनी इकडे यायचं.
बहुतेक मंत्री, खासदार, आमदार आणि सगळे प्रमुख नेते मुंबईचे आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. तमाम मुंबईकरांना सुद्धा, महाराष्ट्रप्रेमी नागरिकांना या समारंभाला आम्ही यापूर्वी आमंत्रण दिले. आजही आपल्यामार्फत उद्याच्या आजपासून चार दिवस चालणाऱ्या महोत्सवाला त्या सर्वांनी भेट द्यावी अशी विनंती करतो.
सर, मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचा आढावाचा अ, संपूर्ण कार्यक्रम घेतला होता. आज निकाल जाहीर केलेला आहे. सगळ्यात अव्वल स्थानी जे आहे ते आदिती तटकरे यांचा महिला बालविकास विभाग आहे. कसं बघताय?
नाही, मला माहीत नव्हतं, आपल्यामार्फतच कळलं.
अजितदादांच्या नेतृत्वाखाली अजिती जे काही काम करत आले त्याला मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं नक्कीच मार्गदर्शन मिळालं. ती स्वतः आणि तिच्या विभागाचे सचिव आणि सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी घेतलेली प्रचंड मेहनत ही त्याच्यामध्ये उपयुक्त ठरली असेल.
हो हो.
मला राष्ट्रवादी Congress पक्ष म्हणून आपण म्हणताय ते मला अधिकृत माहिती नाही, पण तसं असेल तर नक्कीच आनंदही आहे, अभिमानही आहे आणि इतरांनी सुद्धा कामगिरी ज्यांनी ज्यांनी केली असेल, इतर मंत्री महोदयांनी, त्यांचेही या निमित्ताने मी अभिनंदन करतो आहे.
सर, काल जातीय जनगणना निर्णय झालेला आहे, किती फायदा होईल याचा, किती लाभदायक असणार?
देशभरामध्ये या संबंध बाबतीमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये सातत्याने वेगळी ही भूमिका मांडली जात होती आणि म्हणूनच जातन्याय आरक्षणामध्येच ओबीसीच्या आरक्षणाची टक्केवारी आणि इतर काही प्रश्न निर्माण होत होते. मंडल कमिशनची अंमलबजावणी केल्याच्या नंतर अंमलबजावणी करण्याचा निर्णय विश्वनाथ प्रताप सिंगांनी घेतल्यावर देशभर त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या. त्याच्यातून विश्वनाथ प्रताप सिंगांनी राजीनामा दिला, पण ओबीसीचे हक्क त्यांना मिळालेच पाहिजेत, मग ते सत्तेतला असेल किंवा इतर बाबतीमध्ये असेल, ह्या सगळ्या अनुषंगाने आणि शेवटी घटनेमध्ये आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल, या सर्वांचीच एकंदरीत वेगवेगळ्या राज्यात असलेली जनगणना निहाय जर काय झालं तर ते निश्चितच उद्याच्या अनेक गोष्टीच्यासाठी उपयुक्त ठरेल.